सर्व बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव लोंढे चंद्रकांत, मराठा सेवक, वसमत. आज दादाने आंतरवाली सराटीमधून सांगितलं तुम्हाला की तुम्ही कुणबी प्रमाणपत्र अर्जच केले नाही तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार कसे आहेत? 58 लाख नोंदी आहेत आपल्याकडे. मग आपण अर्जच करत नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळतील कशी? त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर आपले सरकारवर जायचंय, सेतू केंद्रामध्ये जायचंय. तिथं तुम्हाला एक जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी एक अर्ज मिळेल, तो अर्ज घ्यायचा आहे. त्या अर्जाला जी कागदपत्र लागतात ती कागदपत्र आपण जोडायची, तो अर्ज पूर्ण भरायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला की मराठा समाजाला शेती करत असल्यामुळे 1967च्या अगोदरचा एक पुरावा म्हणून आपल्याला एक खासरा प्रमाणपत्र काढावं लागणार आहे, जे आपल्या तहसीलमध्ये उपलब्ध आहे. किंवा तुम्ही आपले सरकारवर गेले तर ई खासरा म्हणून त्या साईटवर सुद्धा तुमचं सर्वे नंबर माहित असेल तर तुम्हाला ई खासरामधून तुम्हाला तुमचं खासरा प्रमाणपत्र सुद्धा काढता येईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आपण ज्या व्यक्तीचा आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढायचंय त्या व्यक्तीचा आधार कार्ड आणि एक निर्गम उतारा असू द्या, त्याच्यानंतर त्याच्या वडिलाचा आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर त्याच्या आजोबाचं आणि पंजोबाचं खासरापत्र असेल, पंजोबाचं खासरापत्र असेल तर आजोबाचे आणि पंजोबाचे आपल्याकडे सातबारा सुद्धा असेल, है की नाही? त्याच्यामुळे आपल्याला हा प्रश्न मिटून जाईल. आणि त्याच पद्धतीने आपल्याला त्यांची वंशावळ जुळून घ्यायची, ज्याचं प्रमाणपत्र काढायचे त्याच्यापासून त्याच्या पंजोबापर्यंत. हे झाले आपल्या सगळ्यात महत्वाच्या दोन गोष्टी, हे कागदपत्र झाले. परंतु आपल्या जे भावकीमध्ये ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघाले, ज्या 58 लाख नोंदी सांगित आपल्याला, ज्या कुणबी नोंदी आपल्या भूमी अभिलेखमध्ये, तहसीलमध्ये, इतर ठिकाणी आपल्या ज्या सापडलेल्या आहेत, त्यांचं आपल्या त्या आडनावापैकी आपला जे कुळातला आहे त्याचं आपल्याला प्रमाणपत्र, एक हमीपत्र घ्यायचं, प्रतिज्ञापत्र घ्यायचंय आणि ते प्रतिज्ञापत्र आपल्या अर्जाला जोडायचे. आणि हा अर्ज परत आपण काय करायचंय, तहसीलला इनवडला नेऊन द्यायचा आहे. तिथं नेऊन दिल्यानंतर काय होणार आहे, तोच अर्ज त्याला एक चौकशी अहवाल जोडतील आणि तो चौकशी अहवाल जोडल्यानंतर आपल्या गावामध्ये जी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे, तर आपल्या गावामध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि एक कृषी सहाय्यक, या समितीकडे तो अहवाल येईल. ती हा समिती गावामध्ये येऊन पाहिल. गावामध्ये पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की बाबा हा हे कुटुंब शेती करतंय, यांच्याकडे खासरा आहे, सातबारा जोडलेला आहे आणि 1967च्या अगोदर पण हे शेती करायची. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. वंशावळ तिथून जोडायची आपल्याला, ज्याचं काढायचं त्याच्यापासून ज्याचं खासरापत्र काढले त्याच्यापर्यंत वंशावळ सुद्धा तयार करायची. आणि हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन आपण तहसीलदार साहेबाकडे आपल्याला ते सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर तालुका स्तरावर एक समिती आहे, ती समिती तो निर्णय घेईल, त्याच्यावर सह्या वगैरे होईल. बीडीओ साहेब असतील त्याच्यावर, पोलीस अधिकारी असतील, आपले तहसीलदार आहे साहेब असतील, आणखीन मंडळ अधिकारी वगैरे आपले साहेब असतील. आणि ह्यांच्यानंतर ह्यांच्या सह्या झाल्यानंतर ते SDM साहेबाकडे जाईल. SDM साहेबाची सही झाल्यानंतर तेच अर्ज आपल्याला परत आपले सरकारवर घेऊन यायचं आहे, ई महासेवा केंद्रावर घेऊन यायचं आहे आणि आपल्याला ते अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. मग ही सगळी प्रोसेस करायची आपल्याला, अवघड काहीच नाही. यापूर्वी सुद्धा मी व्हिडिओ तयार करून तुम्हाला सांगितलं होतं की कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट अगोदर अर्ज करावा लागेल. अर्जच नाही केला तर आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणारच नाही. आपली ओरड काय आहे की कुणबी प्रमाणपत्र आम्हाला मिळत नाही, परंतु तुम्ही प्रयत्न केलेच नाहीत. म्हणून मराठा सेवकांना प्रत्येक गावातल्या हा जो आपले सरकारवर जो अर्ज मिळतो, भूमी अभिलेखमध्ये जो अर्ज मिळतो, तो अर्ज आपण काय करायचा आहे, आपल्या गावातल्या सगळ्या कुटुंबांना द्यायचा आहे. झेरॉक्स तुम्ही काढा, मराठा सेवकांना विनंती आहे, आणि त्या लोकांना अर्ज द्या, त्या लोकांना सांगा. या व्हिडिओच्या माध्यमातून दादाने आज मुलाखत दिली होती ETV चॅनलला आणि तिथून दादांनी सांगितलं होतं ETV 9ला, आणि दादांनी सांगितलं होतं की काय कागदपत्र काढायचे, काय करायचंय. दादांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे, परंतु आपण लक्षात घेत नाही. आणि कुणबी प्रमाणपत्र काढण्याची ही सोपी प्रोसेस आहे, अवघड काहीच नाही. 100% कुणबी प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे. आपल्या वंशावळीमधला आपले कागदपत्र तयार झाल्यानंतर आपल्याला काय अडचण आहे? वंशावळीमध्ये पंजोबा असेल, आजोबा असेल, वडील असतील आणि जो व्यक्तीचं काढायचं तो असेल, ह्यांची वंशावळ तयार झाली. दुसरीकडे आपण प्रतिज्ञापत्र सादर करणार आहे, ज्या व्यक्तीचा आपल्या आपल्या कुटुंबातला, कुळातला जो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीची कुणबी नोंद आहे, त्या व्यक्तीचं प्रमाणपत्र आपल्याला जोडायचे आणि हे सगळे कागदपत्र आपल्याला तहसीलला सबमिट करायचे. त्याच्यानंतर चौकशी अहवाल येणार आहे. त्याच्यानंतर ती समिती चौकशी अहवाल घेऊन आपल्याला नंतर परत आपलं ते तहसीलला जाणार आहे. एवढी सोपी प्रोसेस आहे. त्याच्यामुळे अजिबात न घाबरता सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत. ज्याचे मुलं 10वी 12वीला आहेत त्यांनी तर आजच, उद्या सोमवारीच आपण हे सर्व कागदपत्र आपण काय केले पाहिजे, जमा केले पाहिजे आणि कुणबी प्रमाणपत्रासाठी आपला अर्ज दाखल केला पाहिजे. जय जिजाऊ, धन्यवाद.